नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. ही आमच्या शाळेतील दिंडी निघालेली आहे. हे बघा, पालखी आमची चाललेली आहे पंढरीला. वारकरी आमचे तयार आहेत पालखी घेऊन जाण्यासाठी. खूप छान असं चाललेलं आहे मस्तपैकी. पालखी आता आमची चालली लागलेली आहे वाटेला. सगळे आपले वारकरी, सगळे पाहुणे लोक, सगळे सगळे चाललेले आहेत खूप छान पद्धतीने. आता इथं मृदुंगाच्या तालावरती डान्स वगैरे करतील, छानपैकी चाललेले आहेत इथं सगळेजण. हे बघा, इकडे चिमुकले वारकरी अंगणवाडीचे आणि इकडं आपल्या जिल्हा परिषद शाळेचे. वारी साक्षरतेची अक्षर कळे संकट टळे हा संदेश या ग्रामीण भागातील या शाळेने दिंडीच्या मार्फत देऊ केलेला आहे सर्वांना. हे बघा, वारकरी लोक कशी आहेत आमची. कोणाला कोणाला आवडले नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला, चाललेली आहे आपली दिंडी मस्तपैकी. आवाज येत नव्हता त्याच्यामुळं मी काय तिथं बोलले नाही. साऊंड वगैरे चालले होते त्याच्यामुळं आवाज काय येत नव्हता. हे आहेत मॅडम. हे बघा, हे चिमुकले वारकरी कसे वाटते ते नक्की कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चालली बघा आपली दिंडी. हे बघा किती छान तालावरती चाललेलं आहे डान्स का नृत्य नृत्य चाललेलं आहे मस्तपैकी. एका लेवलने सगळे चाललेले आहेत. आपल्या विठ्ठल रुक्माई पण तुम्हाला दाखवले मी कसे चाललेले आहेत ते. खूप छान असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मस्तपैकी सगळेजण आनंदात एक दिवस घालवला आहे सर्वांनी. हे बघा, चला आता पुढं. खूप छान असं नियोजन केलेलं आहे. आमच्या ग्रामीण भागातील शाळेत रानाईमळा इथं शाळा आहे जिल्हा परिषद, तेथील कर्णे मॅडम यांनी. हे बघा विठ्ठल, इकडं रखुमाई बघत पण नाही येत, मी दाखवते पण त्यांनी काय पाहिलंच नाही इकडं. हे बघा, निघालो आता ही पालखी आहे. चला जायचं आता एक असा आज राऊंड मारून यायचा आहे. तर चाललेत सगळे लहान मोठे वारकरी आहे, कोणी रडतंय कोणी चालतंय <laughs> चाललेलं आहे. हे बघा, आमचा तर वारकरी उतरलाच नाही खाली, काय करायचं. चाललेलो आहे आम्ही. एकाच्या हातात स्पीकर आहे, माईक काय असन ते. विठ्ठल रखुमाई बघा कसे चाललेत. <laughs> मस्तपैकी नियोजन केलं मॅडमने, खूप छान वाटलं. मी गेले होते मुलांना घेऊन, जाण्याचं हेच नव्हतं पण चला चला म्हटले पोरं म्हटल्यावरती गेले होते, पण छान वाटलं. नसतं गेलं तर हे सगळं मी मिस केलं असतं. खूप छान वाटलं. हे बघा छोटेसे वारकरी. कसं चाललं आहे आमचा दिंडी सोहळा, तुम्हाला आवडला का? टाळ्यांचा गजर चालला आहे, नामाचा गजर चालला आहे, सगळे व्यवस्थित कसे चाललेले आहेत बघा. आमचा वारकरी काय थांबवत नाही इकडे, ह्या वारकऱ्यात पळून एकटाच येतोय पुढं. हे सगळे आमच्या अंगणवाडीच्या शिक्षिका आहेत. हे बघा पालखी मागं सगळे व्यवस्थित आलेले आहेत. आता तिथून जाऊन पुढं खूप छान असा खेळ पण चालणार आहे. अजून खूप पुढं जायचं आहे आपल्याला. सगळं पुढं जाताना मी दाखवते तुम्हाला. हे बघा टाळ वाजवत वाजवत चाललेली दिंडी किती छानपैकी मस्तपैकी. हे बघा एक दिवस असा येतो लेकरांना खूप छान वाटतं, नाचणं आणि हे मेकअप आणि हे भारी वाटतं त्यांना. हे बघा इथं आता आम्ही थांबलो खेळासाठी, फुगड्या वगैरे. तिथं विठ्ठल रुक्माई थांबतील बघा, उभे केले त्यांना. इथं चालले आमच्या फुगड्या, फुबाई फुगडी. बघा आता लहान मुलांच्या फुगड्या हसायला येईल तुम्हाला, एवढ्या छान फुगड्या खेळतात बघा आता. बघा फुगडी. <laughs> कोणाला कोणाला आमची फुगडी आवडली नक्की कमेंटमध्ये सांगा. फुगड्याच आहे दादा इथून पुढं बघा किती छान आहे. हे बघा, हे बघा फुगड्या अंगणवाडीचे सगळे येते, त्याच्यामुळे अशी फुगडी चाललेली आहे त्यांची. हे बघा आम्ही खूप प्रयत्न केला व्हिडिओ व्यवस्थित हे बनवण्याचा, आणि माझा मुलगा पण लई त्रास देत होता, तर व्यवस्थित काय आला आहे का नाही आला ते तुम्हीच कमेंटमध्ये सांगा. मी कसा बनवला काय सगळं कमेंटमध्ये सांगा. मी खूप प्रयत्न केला व्यवस्थित बनवून टाकण्याचा, कालच टाकणार होते पण काही झालं नाही, तर आज हा व्हिडिओ अपलोड करते. तर कसा वाटला तो नक्की कमेंटमध्ये सांगायचा आहे. हे बघा आमची फुगडी, हे बॉन्डिंग असते बघा अंगणवाडी शिक्षकाचं आणि लहान मुलांचं, किती छान चालले बघा. पाया पडल्या मॅडम माऊली म्हणून, बघितलं का? <laughs> अशा शिक्षिका असाय त्या अंगणवाडी शाळेत खरंच म्हणलं तर. हे बघा फुगडी लाडूची माझ्या <laughs> कशी चाललेली मस्तपैकी, उड्या मारू मारू फुगडी खेळतात, त्यांना काय एवढं जमत नाही ना अजून. हे विठ्ठल रुक्माईची फुगडी बघा, विठ्ठल रुक्माईची फुगडी ही बघा कशी छान चालली. <laughs> शी मराठी शाळेतल्या मुलींची आहे. खूप दिवसातून तुम्ही असा व्हिडिओ पाहत असाल, हे मुलांची <laughs> हा हे बघा सर्वांची एकत्र.
खूप त्यांना वाटत होतं व्हिडिओ काढा टाकावा, तर टाकते त्यांना पाहण्यासाठी, ते बघतील, त्यांना शाळेकडं पाठवून देते. खूप छान वाटन त्यांना ते दिसल्यानंतर. हे बघा मुलांची. कोणाची फुगडी तुम्हाला आवडली नक्की कमेंटमध्ये सांगा. ही चौघींची आहे, चौघा चौघांची. बघा किती छान छान खेळलेत फुगडी. तुम्हाला येते का अशी फुगडी खेळायला? खेळा का तुम्ही कधी अशी चार चार जणांनी? ते आता शिक्षकांचे आमचे म्हणजे मोठ्यांचे थोडंसं एन्जॉय केला आम्ही पण जरा. हे बघा मी पण खेळले मस्तपैकी, खूप छान वाटलं. खूप दिवसातून फुगडी आज पहिल्यांदा खेळले मी, भारी वाटलं. तर चला झाले आता फुगड्या, आता निघायची वेळ झाली. खेळ चालले त्यांचे पण. झाला आमचा असा दिंडी सोहळा पार पडला. तर तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय बाय सर्वांना.